धारक संघटनेचे आज इथे पदाधिकारी तसेच चालक सगळे अ, या ठिकाणी आहेत. त्यांचे जे काही प्रश्न आहेत की ज्या जुन्या पद्धतीच्या ज्या मशिनरी आहेत टू जी, त्या लेटेस्ट फाय जी मिळाव्या आणि नवीन तंत्रज्ञानाप्रमाणे लवकरात लवकर जे ग्राहक आहेत त्यांना त्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. त्यांना ते न्याय मिळणार कधी हे आपण पाहणार आहोत. त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या कोणत्या समस्या आहेत.
नमस्कार. ई पॉस मशीन ही नवीन मिळावी यासाठी रत्नागिरी जिल्हा रेशनिंग व केरोसिन चालक मालक संघटना आणि प्रत्येक तालुक्याच्या संघटना यांच्या वतीनं आम्ही तालुका तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. यामध्ये या पॉस मशीनच्या बाबतीमध्ये राज्यामध्ये एक मे दोन हजार अठरापासून आधार संलग्न सार्वजनिक वितरण व्यवस्था प्रभावी करण्यासाठी कार्यान्वित करण्यात आली. या प्रणालीचे कामकाज सुलभतेने आद आणि जास्तीत जास्त गतिमान व्हावं यासाठी सुमारे सहा वर्षापूर्वी दिलेल्या पॉस मशीन या आज मितीस कालबाह्य झालेल्या आहेत आणि या ई पॉस मशीन बदलून त्या जा जागी केंद्र शासनाच्या दिनांक एप्रिल दोन हजार एकवीस रोजीच्या मार्गदर्शक तत्वानुसार नवीन तंत्रज्ञानावर आधारित five G E P O S machine देण्यात याव्यात अशी आमची मागणी.
ओके.
साहेब, रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व रास्तभाव धान्य दुकानदारांच्या ई पॉस मशीन या जुन्या झालेल्या आहेत आणि त्या जुन्या मशीन जमा करून आपण आम्हाला नवीन मशीन तात्काळ द्याव्यात अशी आमची मागणी आहे जिल्हा संघटनेची आणि पर्यायाने संपूर्ण राज्यामधला हा प्रश्न आहे. तर जिल्ह्यातील सगळ्या दुकानदारांच्या प्रलंबित ज्या काही न्याय मागण्या आहेत त्या आम्ही ह्या पत्रामध्ये लिहिलेल्या आहेत.
आणि त्याच्यामध्ये ई पॉस मशीनचा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. राज्यामध्ये एक मे दोन हजार अठरापासून आधार संलग्न सार्वजनिक वितरण प्रणाली कार्यान्वित करण्यात आली. त्यामध्ये या प्रणालीचं कामकाज सुलभ करणे आणि अधिक गतिमान होण्यासाठी सुमारे सोळा वर्षापूर्वी दिलेल्या आणि आज मितीस काय काल कालबाह्य झालेल्या E E G POS machine बदलून त्या जागी केंद्र शासनाच्या दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार एकवीस रोजीच्या मार्गदर्शक तत्वानुसार नवीन तंत्रज्ञानावर आधारित I G म्हणजे ई पॉस मशीन देण्यात याव्यात. तसेच अपवादात्मक परिस्थितीत मॅन्युअल पद्धतीने होणारे धान्य वितरण म्हणजे नॉन पॉस सेल हे ई पॉस मशीनद्वारे ऑनलाईन करून घेण्यासाठी नव्याने सुधारित कार्यपद्धती निर्गमित करण्यात यावी. यामध्ये नॉमिनी प्रक्रिया अधिक सुलभ करण्यात यावी अशी आमची मागणी. आमची दुसरी मागणी अशी आहे की धान्य वितरण कमिशन वाढ मिळण्याबाबत सद्यस्थितीत राज्यातील रास्तभाव दुकानदारांना प्रति क्विंटल रुपये एकशे पन्नास इतके मार्जिन मिळत आहे. मागील अनेक वर्षापासून रास्तभाव दुकानदारांच्या मार्जिनमध्ये कोणतीही वाढ झालेली नसल्याने आजच्या महागाईच्या काळात रास्तभाव दुकान हा शासकीय कर्तव्य व सामाजिक बांधिलकी जोपासणारा दुवा असून त्यास व्यवसाय व्यवसाय करणे कठीण झालेले आहे. याकरता नैसर्गिक न्याय तत्वानुसार तसंच सी पी I index या महागाई निर्देशांकानुसार धान्य वितरणावरील मार्जिनमध्ये प्रति क्विंटल रुपये तीनशे इतकी वाढ करण्यात यावी. तसंच रास्तभाव दुकानाचे व्यवस्थापन करण्याकरता इमारत, दुकान भाडं, वीज बिल, इंटरनेट खर्च, स्टेशनरी खर्च आणि इतर अनुषंगिक बाबींसाठी ग्रामीण व शहरी भागाकरता अनुक्रमे प्रति रास्त धान्य दुकान प्रतिमहा किमान दोन हजार ते पाच हजार इतकी रक्कम निर्धारित नियमित मार्जिन व्यतिरिक्त व्यवस्थापन खर्च म्हणून आम्हाला देण्यात यावी, ही ही एक आमची मागणी आहे. नंबर तीन, रास्तदार धान्य दुकान तात्पुरतं व्यवस्थापन. सदर विषयाबाबत शासन स्तरावर तातडीने निर्णय करून अशा दुकान व्यवस्थापकांना विनाविलंब कायमस्वरूपी व्यवस्थापन मिळावे. अशा प्रकारे अनेक मागण्यांची पूर्तता एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत शासन स्तरावर न झाल्यास आम्ही रत्नागिरी जिल्हा प्रत्येक तालुका हा ई पॉस मशीन त्या त्या तालुका पुरवठा ऑफिसमध्ये एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जमा करत असून ई पॉस मशीन नव्याने न मिळाल्यास वितरण व्यवस्था थांबेल, परिणामी होणाऱ्या नुकसानीस शासन जबाबदार राहील असं आमचं म्हणणं आहे. आणि त्या पद्धतीनं आज आम्ही सगळ्या मशीन्स या ठिकाणी आण म्हणजे आणलेल्या आहेत. आपल्या तालुक्यामध्ये जवळजवळ अठ्ठेचाळीस होय ना सर, अठ्ठेचाळीस ई पॉस मशीन्स आता आम्ही जमा करून घेतोय आणि हे त्याचं निवेदन आम्ही आपल्याला सादर करतो.
अ, मंडणगड तालुका रास्त धान्य दुकानदार चालक मालक संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आम्ही एकत्रित झालेलो आहोत. नुकतीच आम्ही माननीय तहसीलदार शेजाळ रावसाहेब यांची भेट घेतलेली आहे आणि संघटनेच्या वतीनं त्यांना निवेदन देऊन अ, ज्या आम्हाला ई पॉस मशीन शासनामार्फत पुरवलेल्या आहेत ह्या कालबाह्य झालेल्या आहेत. ह्या आता आताचं जग हे फाय जी झालेलं आहे, परंतु आम्हाला दिलेल्या या ज्या मशीन आहेत या अजूनही टू जीच्या मशीन आहेत. त्याच्यामुळे यांच्याचा याचा वापर करून ग्राहकांना धान्य पुरवठा करणं हे आम्हाला फारच अ, अडचणीचं होतं आहे. त्यामुळे जिल्हा संघटना आणि राज्य संघटनेने जो निर्णय घेतला आहे त्याची अंमलबजावणी आम्ही मंडणगड तालुक्यामध्ये केलेली आहे. सर्व ई पॉस मशीन आम्ही आज माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे जमा केलेले आहेत आणि आम्हाला नवीन तंत्रज्ञानाच्या फाय जी मशीन मिळाव्यात अशी जी आमची राज्य संघटनेची मागणी आहे त्याच्या संदर्भातलं निवेदन देखील आम्ही दिलेलं आहे. आमचं रेशनिंग दुकान चालवत असताना आम्हाला ज्या अडचणी आहेत त्या वारंवार आम्ही शासनाकडे मांडत आलेलो आहोत, परंतु अद्याप त्याच्यावर कुठलीही ठोस निर्णय किंवा कारवाई अद्याप झालेली नाही. रेशन दुकानदारांकडे बघण्याचा शासनाचा किंवा ग्राहकांचा दृष्टिकोन हा अ, खूप वेगळा असतो, परंतु आमच्या अडचणी आहेत ह्या जाणून घेण्याचा शासनाने किंवा लोकप्रतिनिधींनी कधी जास्तचा प्रयत्न केलेला नाही. त्यामुळं आज आम्हाला हे पाऊल उचलावं लागलेलं आहे. आजच्या तारखेपासून आम्ही ह्या मशीन बंद ठेवून आमची दुकानं देखील बंद ठेवणार आहोत. ग्राहकांची गैरसोय हो गैरसोय होऊ नये यासाठी निश्चितच आम्ही शासनाला प्रयत्न करणार आहोत. आज मितीपर्यंत आम्ही शासनाला तशा पद्धतीने प्रयत्न अ, प- सहकार्य केलेलंच आहे. प्रत्येक वेळी आम्हाला मुदत दिली गेली, परंतु मुदतीमध्ये कुठल्याही मागण्या आमच्या आजपर्यंत मान्य झालेल्या नाहीत. त्यामुळे आता आम्ही हे उचललेलं पाऊल आहे. शासनाला आमची विनंती आहे या माध्यमातून आपल्या की आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य व्हाव्यात. आमचं जे काही कमिशन मिळतं आम्हाला ते दर महिन्याच्या महिन्याला मिळावं. मु- मुळातच ते कमिशन हे तुटपुंज आहे. ते अधिक आमची ज्या मागण्या आहेत त्याप्रमाणे आम्हाला वाढीव कमिशन मिळावं आणि आम्हाला मशीन देखील लवकरात लवकर शासनाने बदलून द्याव्यात आणि ग्राहकांच्या सेवेसाठी आम्हाला पुन्हा संधी द्यावी अशी आपल्या वतीनं आम्ही विनंती करतो. धन्यवाद.